श्री स्वामी समर्थ. तुळशीचे वृक्ष धार्मिकदृष्ट्या तर महत्त्वाचे आहेतच, शिवाय औषधीयदृष्ट्यासुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्यामुळे अनेकजण तुळशीची पाने पूजेसाठी किंवा औषधासाठी तोडत असतात. हिंदू धर्मात प्रत्येकाच्या घरासमोर तुळशीचे रोप लावलेले दिसते. अनेकांच्या घरासमोर सुंदर असे तुळशी वृंदावन असते. तुळशीच्या झाडाला हिंदू धर्मात प्रचंड महत्त्व आहे. भगवान विष्णूच्या अत्यंत प्रिय रोपापैकी एक म्हणून तुळशीला ओळखलं जातं. तुळशीचे रोप दारात लावल्यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जेचा वास होतो अशी मान्यता आहे. सकाळी उठल्यानंतर स्नान करून तुळशीसमोर रांगोळी घालून स्त्रिया त्याची पूजा करतात. सायंकाळच्या वेळी तुळशीसमोर दिवा लावून त्याचे पूजन केले जाते. तुळशीमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो. तुळशीच्या पूजनाने घरात लक्ष्मी प्रवेश करते असं म्हटलं जातं. त्यामुळे घरात सुखसमृद्धी नांदते. तुळशीचे वृक्ष धार्मिकरित्या तर महत्त्वाचे आहेतच, शिवाय औषधीयदृष्ट्यासुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे अनेकजण तुळशीची पाने पूजेसाठी किंवा औषधासाठी तोडत असतात. ज्योतिषशास्त्रानुसार मात्र तुळशीच्या झाडाची पाने तोडण्याचे सुद्धा काही खास नियम आहेत. जर तुम्ही त्या नियमांचे पालन करत नसाल तर त्याचा नकारात्मक परिणाम थेट तुमच्या आयुष्यावर पडतो. हे नियम कोणते आहेत ते आपण जाणून घेऊया. पण त्या अगोदर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. कोणत्याही देवाला नैवेद्य दाखवताना तुळशीच्या पानाचा वापर केला जातो. तुळशीचे पान ठेवल्याशिवाय भगवान देव आपला नैवेद्य स्वीकारत नाहीत असं म्हटलं जातं. त्यामुळे जेव्हा आपण महाप्रसाद करतो किंवा सत्यनारायणाचा प्रसाद असतो तेव्हा त्या सत्यनारायणाच्या शिऱ्यावरती आपण एक तुळशीचे पान अवश्य ठेवतो. तुळशीचे पान ठेवल्यामुळे अशी श्रद्धा आहे की देव आपला नैवेद्य स्वीकारतात. त्यामुळे नैवेद्यावर ठेवण्यासाठी आपण तुळशीचे पान हे तोडत असतो. पण तुळशीचे पान तोडण्याचे काही नियम आहेत, हे आपण आवर्जून पाळायला पाहिजे. नाहीतर माता लक्ष्मी आपल्यावरती रुष्ट होईल आणि तिचा कोप आपल्याला सहन करावा लागेल. कारण तुळशी माता ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि तुळशीमध्ये लक्ष्मी मातेचा वास हा कायम असतो. त्यामुळे तुळशीची पाने तोडताना आपण योग्य ती खबरदारी घेतली पाहिजे.
तसेच आपण पूजेसाठी सुद्धा तुळशीच्या पानाचा वापर करत असतो. श्रीहरी विठ्ठलांना तुळशीची माळ अर्पण केली जाते. जे कोणी विठ्ठल भक्त आहेत ते पूजा करण्यासाठी तुळशीच्या पानांचा वापर करत असतात. पण पूजा करताना त्यांनी योग्य ती काळजी घेतली पाहिजे, नाहीतर त्यांना पूजेचे फळ हे मिळत नाही. ज्योतिषाच्या सल्ल्यानुसार तुळशीची पाने तोडताना काही गोष्टी आवर्जून लक्षात ठेवाव्या लागतात. तुळशीची पाने कधीही नखांनी तोडू नये. ही पाने हलक्या हाताने अलगद तोडावीत. शास्त्रानुसार तुळशीची पाने कधीही सायंकाळी किंवा रात्रीच्या वेळी तोडू नयेत. पूजेसाठी तुळशीची पाने सकाळीच तोडून घ्यावीत. शिवाय आंघोळ न करता तुळशीच्या झाडाला हात लावणे वर्ज्य समजले जाते, कारण मान्यतेनुसार तुळशीमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे नेहमीच पावित्र्य ठेवून तुळशीला स्पर्श करावा. ज्योतिष अभ्यासानुसार रविवारी चंद्रग्रहण किंवा सूर्यग्रहण आणि एकादशी या दिवशी तुळशीची पाने अजिबात तोडू नयेत. शिवाय तुळशीचे रोप घराच्या छतावर कधीही लावू नये, कारण यामुळे घरात कौटुंबिक वादविवाद आणि मतभेद होण्याची दाट शक्यता असते. तसेच तुळशीची पाने तोडण्यापूर्वी हात जोडून देवी लक्ष्मीला नमन करून त्यांची अनुमती घेणे गरजेचं असतं. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुळशीच्या रोपामध्ये कोणतेही काटेरी वृक्ष अजिबात लावू नये, कारण असे करणे अशुभ समजले जाते. तुळशीची नित्यपूजा करून तिला पाणी देण्याचा नियम असला तरी धार्मिक मान्यतेनुसार मंगळवार, रविवार आणि एकादशीला तुळशीच्या रोपाला पाणी देण्यास मनाई आहे. तसेच त्याची पूजा देखील करू नये. पौराणिक मान्यतेनुसार माता लक्ष्मी रविवारी आणि एकादशीला श्रीहरींचे निर्जला व्रत करते. अशा स्थितीत रविवारी आणि एकादशीला तुळशीला पाणी दिल्याने उपवास मोडला जातो. त्यामुळे या दोन्ही दिवशी तुळशीच्या रोपाला पाणी देऊ नये. तसेच जर या दिवशी तुळशीला पाणी अर्पण केले तर घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करतात. याशिवाय मंगळवारी तुळशीला जल अर्पण केल्याने भगवान शंकर क्रोधित होऊ शकतात. त्यामुळे या तिन्ही दिवशी तरी तुळशीला पाणी देण्याचे टाळावे. तसेच तुळशीचे रोप कोणत्या दिवशी लावावे तर धार्मिक मान्यतेनुसार घरामध्ये तुळशीचे रोप लावण्यासाठी गुरुवार आणि शुक्रवार हे दिवस उत्तम मानले जातात. या दिवशी तुळशीची पूजा केल्याने व्यक्तीला शुभ फळ मिळते आणि देवी लक्ष्मी प्रसन्न होते. या दिवशी तुळशीची पाने तोडू नका.
द्वादशी, चंद्रग्रहण, सूर्यग्रहण आणि सूर्यास्तानंतर तुळशीची पाने तोडू नयेत, कारण या तिथींना तुळशीजी भगवान विष्णूंसाठी निर्जला व्रत करतात. त्यामुळे या तिथींना तुळशीची पाने तोडू नयेत. हिंदू मान्यतेनुसार तुळशी ही सर्वात पवित्र वनस्पतींपैकी एक आहे आणि ती देवी लक्ष्मीशी संबंधित आहे. आणि म्हणूनच जर पूर्णपणे निरोगी तुळशीचे रोप अचानक सुकू लागले किंवा ते रोप नीट वाढले नाही तर ते घरातील नकारात्मकता आणि वाईट ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. हे दुसऱ्या कोणाचे वाईट हेतू असू शकतात किंवा कुटुंबातील सदस्यांमुळेच निर्माण झालेले वाईट वातावरण असू शकते. न सुटलेले संघर्ष, नकारात्मक भावना आणि वातावरणातील गोंधळ यासारख्या गोष्टींमुळे तुळशीचे रोप सुकू शकते. तसेच मासिक धर्मामध्ये महिलांनी तुळशीच्या झाडाला स्पर्श करू नये, कारण तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे तुळशीच्या झाडाला स्पर्श करू नये. तसेच जेव्हा आपण केस धुतो तेव्हा ओल्या केसांनी तुळशी मातेची पूजा करू नये, कारण आपल्या केसांवरून टिपकणारे पाण्याचे थेंब हे तुळशी मातेवर उडू शकतात आणि यामुळे लक्ष्मी माता आपल्यावरती नाराज होते. त्यामुळे ओल्या केसांनी देखील तुळशी मातेची पूजा करू नये. आणि काही कारणाने जर आपले तुळशीचे रोप हे सुकून गेले तर ते सुकलेले रोप कचऱ्यात फेकू नये, तर ते रोप एखाद्या जमिनीमध्ये खड्डा खांदून पुरून टाकावे किंवा त्या तुळशीच्या काड्या ज्या आहेत त्या आपण तिजोरीत ठेवाव्यात. यामुळे देखील आपली आर्थिक परिस्थिती सुधारते, आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदते. तर तुळशी संबंधित तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.